पोळा हा शब्द श्रावण किंवा भाद्रपद महिन्यामधील अमावस्या, पिठोरी अमावस्या दिवशी साजरा होणारा या सणाचं नाव आहे. हा सण मुख्य येथे शेतकरी समुदायाचं कृतज्ञतेचं दिन आहे, ज्यात बैल आणि बैलाचं स्वागत आणि पूजन करून त्यांचा जोरदार आदर व्यक्त केला जातो. पौराणिक दृष्टिकोनातून असा विश्वास आहे की हे सण राक्षस पोलासूर आणि प्रभू श्रीकृष्णाची कथा यावर आधारित आहे, ज्यात पोलासूर नावाचा राक्षस बैलाच्या रूपात येतो आणि श्रीकृष्ण त्याचा नाश करतो. त्याच दिवशी हा सण साजरा होऊ लागला. सुट्टी आणि पूजा. शेतात वर्षभर काम करणाऱ्या बैलांना विश्रांती दिली जाते. त्याच आंघोळ हळद किंवा तूप लावून घातली जाते आणि सजावट आणि मिरवणूक. बैलाचे शिंगे रंगवल्या जातात, फुले घातली जातात, घंट्या, झुले, घुंगरू, कवड्या तोड इत्यादीने सजवून गावात शोभायात्रा काढली जाते. ताना पोळा. विदर्भात या सणाला दोन दिवसात साजरं केलं जातं. पहिलं म्हणजे मोठा पोळा, दुसरं म्हणजे ताना पोळा, ज्यात लाकडाचे बैल घरोघरी सजवले जातात. गुरुतत्व आणि संस्कृतीचं महत्व. बैल हे शेतकऱ्यांचे साथीदार आहेत, त्यांच्या योगदानासाठी हा सण त्यास पूजन करतो. आणि तंतोतंत हा सण उत्सव ग्रामीण जीवनशैली, सांस्कृतिक आस्था आणि कृषी संस्कृतीचं प्रतीक आहे. कळलं ना, म्हणजे ताना पोळा आणि मोठा पोळा चा फरक काय असतं. अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन साठी बघत राहा maharashtra T V twenty four.